गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
काँग्रेसचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे सुपुत्र आणि Maharashtra प्रदेश काँग्रेसचे चिटणीस प्रवीण ठाकूर यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. काँग्रेसमध्ये नाराज असल्याने प्रवीण ठाकूर पक्षातून बाहेर पडले. दोन मोठे नेते लागोपाठ साथ सोडून गेल्याने काँग्रेसला राज्यामध्ये मोठा धक्का बसला आहे. अलिबाग येथे प्रवीण ठाकूर यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि अन्य महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीत प्रवीण ठाकूर यांचा पक्षप्रवेश झाला. ठाकूर यांच्यानंतर महाविकास आघाडीमधील आणखीन एक नेता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येणार असल्याची चर्चा रंगली आहे. भूम परांडा वाशी मतदारसंघाचे माजी आमदार राहुल मोटे हे सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटामध्ये आहेत. ते शरद पवारांची साथ सोडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. 5 ऑगस्ट रोजी त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. अजित पवार यांच्या उपस्थितीत त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश होणार असल्याचे म्हटले जाते आहे. शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांच्या विरुद्ध राहुल मोटे विधानसभेची निवडणूक लढवली होती. आता ते राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यांच्या क्षेत्रात यासंबंधी कार्यकर्त्यांसह बैठकी झाल्याचे म्हटले जात आहे. जर राहुल मोटे अजित पवार यांच्यासोबत जाणार असतील तर तो राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी मोठा धक्का असेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.